पगारवाढ, आरोग्य मित्राची पगारवाढ, कंपनी तुपाशी, कंपनी तुपाशी, काम ज्यादा, काम ज्यादा, आमची पगारवाढ, आमची पगारवाढ, कंपनी तुपाशी.
ज्यांना चालवायला दिली आहे त्यांच्याकडे चौकशी केली का तुम्ही? तुम्ही कोणत्या कायद्याच्या अंतर्गत चालवताय? आम्हाला आत्ताच माहिती मिळाल्यानुसार शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट म्हणजे अकुशल कामगार. आम्ही सगळे ग्रॅज्युएट असून सगळ्यांना कॉम्प्युटरचं चांगल्या पद्धतीचं ज्ञान आहे, तरी आम्ही अकुशल कसे? आम्हाला तुम्ही लाडक्या बहिणींचे पैसे दिले, पण मग तुम्ही आमचं ह्या योजनेच्या अंतर्गत आमचं मानधन जे काही आहे त्याच्यात आमच्या परिवाराचा उदरनिर्वाह होतोय का? टीपीए तुम्ही टीपीएची जी नेमणूक केली आहे त्या टीपीए कशा पद्धतीने योजना राबवताय? आमच्या टीपीएशी वाद नाही आहे, आमचा वाद सरकारसोबत आहे. तुम्ही जे प्रोजेक्ट चालवतात, आरोग्य खात्यासाठी जर आपल्याकडे निधी नसेल तर मग हे सरकार अजून झोपलं आहे का की अंधारात आहे? सरकारला जो ज्या मानवाच्या तीन प्रमुख गरजा आहेत त्याच्यातली आरोग्य ही महत्त्वाची गरज आहे. तिथल्या कर्मचाऱ्यांना जर नसेल पैसा, निधी उपलब्ध नसेल तर मग कसं होईल यांचं?
आपली मागणी काय?
आमची मागणी सर्वांना कमीत कमी किमान वेतन कायद्यानुसार पगार मिळावा आणि जे टीपीएचं शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट ऍक्टच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन आहे ते काढून I R D A म्हणजे जे प्रायव्हेट इन्शुरन्स कंपन्या असतात त्यांच्यानुसार आमची नेमणूक व्हावी. जसं उदाहरणार्थ L I C, Star Health, H D F C Ergo या जर I R D एच्या अंतर्गत आहेत तर आम्ही का नाही आहेत? मला फक्त एवढंच सरकारला विचारायचं आहे आणि मुख्यमंत्री साहेबांना एवढंच प्रश्नांची उत्तरं हवी आहे. टीपीएला तुम्ही तसे निर्देश द्या की तुम्ही ह्या कायद्याच्या अंतर्गत का आहात?